सेवा ही गोष्ट समजून घेण्यासाठी किंवा सेवा करण्यासाठी प्रत्येकाला सैन्यातच भरती झालं पाहिजे असं काही नाहीये. आज ज्या ठिकाणी तुम्ही समाजामध्ये वाव वावरता, ज्या ठिकाणी तुम्ही राहता, त्या ठिकाणी सुद्धा जर आपल्या मनामध्ये हा सेवाभाव असेल तर तुम्ही तो दाखवू शकता आणि खऱ्या अर्थानं या राष्ट्राची आणि समाजाची सेवा करू शकता. सामाजिक भान ठेवणं, आपण समाजामध्ये जगत असताना आपण ह्या समाजाचा एक अंग आहोत, आपली सुद्धा काही जबाबदारी आहे, आपली सुद्धा काही कर्तव्य आहेत, हे समजून घेऊन या समाजाची सेवा आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने करता येईल. त्याच्यामध्ये काही छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला करता येतील. तुम्ही ज्या सोसायटीमध्ये राहता त्या सोसायटीमध्ये लिफ्टमधून तुम्ही वरती चाललाय आणि त्याच वेळी कुणीतरी येत आहे, तर तुम्ही त्यांच्यासाठी दरवाजा उघडायला किंवा लिफ्ट थांबवायला तयार आहात का? रस्ता क्रॉस करत असताना लहान मुलं, महिला रोड क्रॉस करतायत आणि ते तुम्ही पाहताय, तर तुम्ही त्यांना मदत करायला तयार आहात का? दोन मिनिटं तुम्ही तुमची गाडी थांबवून किंवा दुसऱ्या गाडीला हात दाखवून त्यांना रस्त्यावरती दिशा दाखवायला, मदत करायला, रस्ता ओलांडायला मदत करणार का? त्या ठिकाणी तुम्ही सेवा करणार का? पब्लिक ट्रान्सपोर्ट्समध्ये महिलांसाठी, वृद्धांसाठी तुम्ही खरंच उठून बसायला जागा देणार का? किंवा ही भावना तुमच्या मनामध्ये आहे का? का फक्त कुणाला दाखवायचं आहे म्हणून जसं कोविडच्या काळामध्ये काही लोकांनी मदत केली, पण मदत करताना त्यांचा जास्तीत जास्त लक्ष ह्या गोष्टींकडे होतं की आम्ही फोटो काढून ते सोशल मीडियावर टाकू का? मित्रांनो, ह्या सेवेतून तुम्हाला आशीर्वाद मिळतात किंवा मान सन्मान मिळतो, पण दोन्हीपैकी एकच मिळतं, दोन्ही एका वेळी नाही मिळणार. जर खऱ्या अर्थानं तुम्हाला सेवा करायची आहे तर ते सेवेतून मिळायला हवं तो आशीर्वाद आणि तुम्हाला मिळणारा आनंद. नावलौकिक मिळवणं हा आपला उद्दिष्ट नसावं. समाजामध्ये वागताना बऱ्याच ठिकाणी तुम्हाला ही संधी मिळते. कुणीतरी कुठल्या प्रकारची मदत मागतं, आपण मदत करायला तयार आहोत. कुणी रस्ता विचारतं, कुणी पत्ता विचारतं, तर तुम्ही त्यांना व्यवस्थित पद्धतीने सांगायला तयार आहात. लहान मुलांना, वृद्धांना, स्पेशली महिलांना वेगळ्या ठिकाणी समाजात वागताना खूपदा असं जाणवतं की ह्यांना कशाची तरी गरज आहे, पण आपल्याकडं एक अर्धा मिनिटाचा तेवढा वेळही नाही त्यांना विचारण्यासाठी की मी तुम्हाला काय मदत करू शकतो का, माझ्याकडून तुमच्यासाठी काय हवंय का. सिच्युएशन वेगळ्या असतील, ती सिच्युएशन पाहून तुम्हाला तुमच्या बाजूने पाऊल टाकता आलं पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं आपण समाजाची जर सेवा केली तर हीच राष्ट्राची सेवा आहे, हीच देशाची सेवा आहे आणि ह्या सेवाभाव आपल्या अंगी असला पाहिजे. आपण समाजाची सेवा करू शकलं पाहिजे. कुणीतरी सांगितलंय की माणसातला देव ओळखा आणि त्या देवाची सेवा करा. आपण हेही ऐकलंय की ह्या चराचरामध्ये सगळीकडे देव आहे, त्याचं वास्तव्य आहे. मग हा देव सगळ्या माणसांमध्ये आहे, सगळ्या जीवांमध्ये आहे. हे जर समजून घेतलं आपण तर फक्त धार्मिक ठिकाणी जाऊनच सेवा करावी की तो सेवाभाव आपल्या अंगी असावा असं न मानता समाजाची आणि माणसांची सेवा करणं म्हणजेच ईश्वराची किंवा निसर्गाची सेवा केल्यासारखं आहे. दिखाव्यासाठी, दाखवण्यासाठी किंवा आपल्या परंपरेनुसार लोक धार्मिक ठिकाणी जातात. धार्मिक ठिकाणी त्यांच्या मनामध्ये ही सेवाभाव खूप जास्त उफाळून येतो, तिथं सगळ्या प्रकारची कामं करायला तयार असतात. पण त्याच धार्मिक ठिकाणाहून बाहेर पडताना गेटवर असणारा वॉचमॅन, त्याच धार्मिक ठिकाणावर असणारे गरीब लोक, किंवा काहीतरी तुमच्याकडे डिमांड करतात वेगळ्या गोष्टींची, त्यांच्याशी तुम्ही कसं वागता? त्या दहा त्याच धार्मिक ठिकाणी जे लोक धर्मकार्य करायला, दर्शन घेण्यासाठी आलात त्यांच्याशी तुम्ही कसं वागता? लोकांशी कशा प्रकारे तुम्ही वागता ह्याच्यावर अवलंबून आहे खरंच तुम्हाला देव, निसर्ग, ह्या निसर्गातली तिसरी पॉवर तुम्हाला कळाली आहे का? मित्रांनो, समाजाची सेवा करणं हे आपलं सगळ्यात पहिलं कर्तव्य आहे आणि ती प्रत्येक संधी आपण शोधली पाहिजे, ती प्रत्येक संधी आपण घेतली पाहिजे, ज्या संधीतून आपण कोणाची तरी सेवा करू, आपण कोणाच्या तरी उपयोगाला पडू, आपण कुठल्या तरी प्रकारची मदत लोकांना करू. त्यांनी आपल्याला काय दिलं, त्यांनी आपल्याला काय समजलं, त्यांनी आपली इमेज त्यांच्या डोक्यात कशी घेतली की अरे हा माणूस खूप चांगला आहे, ह्याच्या पलीकडे जाऊन मी कोण आहे हे मला माहिती असलं पाहिजे, मी कसा आहे मला माहिती असलं पाहिजे, माझ्या मनात, माझ्या हृदयात माझी प्रतिमा चांगली असली पाहिजे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी मिळून या समाजाची सेवा करायला हवी, ज्या ज्या ठिकाणी संधी मिळेल त्या त्या ठिकाणी. धन्यवाद.